आपण पाहत आहात लाईव्ह एस न्यूज. नमस्कार, लाईव्ह एस न्यूज वर आपलं स्वागत आहे.
घर घर संविधान कार्यक्रमातून संविधानाची माहिती लोकांपर्यंत पोहोचणार, जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे. सिंधुदुर्ग. भारतीय संविधान हे भारताचे सर्वोच्च आणि मूलभूत कायदा आहे. देशाची राजकीय, सामाजिक, आर्थिक रचना कशी असावी, नागरिकांना कोणते हक्क असावेत याचे दिशादर्शन संविधान करते. भारतीय संविधान हे भारताचे सर्वोच्च आणि मूलभूत कायदे सांगणारे दस्तऐवज आहे. देशाची राजकीय रचना, नागरिकांचे मूलभूत हक्क व कर्तव्य तसेच शासन प्रणाली कशी चालवायची याचे स्पष्ट मार्गदर्शन संविधान करते. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकृत झालेल्या आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आलेल्या या संविधानात लोकशाही, धर्मनिरपेक्षता, समाजवाद, न्याय, स्वातंत्र्य आणि समानता याचा आधारभूत विचार आहे. संविधानाचे प्रत्येक नागरिकांचे दिलेले हक्क, स्वातंत्र्य आणि न्यायाचे महत्त्व जिल्हाधिकारी श्रीमती धोडमिसे यांनी आपल्या भाषणात स्पष्ट केले. घर घर संविधान उपक्रमामुळे संविधानाची माहिती घराघरात पोहोचेल असा विश्वासही जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी ऐश्वर्या काळुसे, तहसीलदार सचिन पाटील आणि बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेचे चेअरमन उमेश गावळकर उपस्थित होते. उपस्थितांचे आभार विशेष अधिकारी तुषार गवळी यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंद करपे यांनी केले. या व्याख्यानाला शिक्षण, विद्यार्थी तसेच नागरिकांचा चांगला प्रतिसाद लाभला. धन्यवाद. आमचा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व राहा आमच्यासोबत नेहमी अपडेट. धन्यवाद.